महाबोधी मुक्ती आंदोलन हे आता नामांतर चळवळीसारखे अखंडपणे तेवत ठेवले पाहिजे, असे प्रतिपादन प्राध्यापक सुकुमार कांबळे यांनी केले. कोल्हापुरातील विचारे माळ येथे महाबोधी महाविहार परिषद संपन्न झाली, त्यावेळी प्राध्यापक कांबळे बोलत होते. यावेळी ॲडव्होकेट डॉक्टर सुरेश माने, लेखक मच्छिंद्र कांबळे यांची भाषणे झाली. यावेळी सध्याच्या गैरबौद्ध प्रतिनिधींचे प्रतिनिधित्व काढून घ्यावे, विहाराची संपत्ती व देणग्यांचा वापर बौद्ध धम्म शिक्षण संस्कृतीच्या प्रचारासाठी करावा, महाबोधी विहार जागतिक बौद्ध पर्यटन स्थळ विकसित करावे, महाविहार बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत आंदोलन सुरू ठेवावे असे ठराव करण्यात आले. विचारपीठावर भंते सिरिसारो, रामचंद्र कांबळे, अमित नागटिळे, सुरेश दबडे उपस्थित होते. प्रास्ताविक रघुनाथ कांबळे यांनी केले. सूत्रसंचालन सुनील सुशील कोलटकर यांनी केले. आभार अमित कांबळे यांनी मानले.
आणि म्हणून नामांतरासाठी लढाई लढली पाहिजे. 14 वर्ष लढाई अशी लढली, राख रांगोळी झाली समाजाची, घरदार उद्ध्वस्त झाली, पण चळवळ थांबलेली नाही. लक्षात घ्या, त्यावेळेस किती जातीवाद, म्हणजे पोचीराम कांबळे नावाच्या मांगाच्या पोराचा जो मृत्यू झाला तो लय गाजला वाडेसाहेब, सगळ्यांनाच माहित आहे. म्हणजे टेंभुर्णीचे एक मांगाचा पोरग नामांतरासाठी लढत होत, गावकऱ्यांनी त्याला गाठला आणि ते म्हटले, तू मांगाचा असताना जय भीम का म्हणतोयस, तू मांगाचा असताना मोर्चात का जातोयस? आणि म्हणून त्याला ताणून ताणून मारला. एक उदाहरण सांगतो तुम्हाला. पोचीराम पुढे हे जातीवादी मागे शेवटी पोचीराम सापडला. म्हणणार का जय भीम हो म्हटले की हात तोडला, म्हणणार का जय भीम हो म्हटले की दुसरा हात तोडला, म्हणणार का जय भीम हो म्हटले की पाय तोडला, म्हणणार का जय भीम हो म्हटले दुसरा, कंडक कंडक करून पोचीरामला मारला. आणि तुरीचा हेल, आता तुम्हाला कळला तुरीचा खेड्यात कळते, हे त्या हेलावर टाकलं, त्याला पेटवून मारला. तो मृत्यू एवढा गाजला, परदेशातून पत्रकार आले पोचीरामच्या आईची मुलाखत घ्यायला. मांगाचं कुत्र ते मांगाचंच होतं, कुत्र म्हटलं ना ते मांगाचं कुत्र होतं. स्तब्ध झाले पत्रकार. हा जो लढा आहे तो नामांतरासारखा लढला पाहिजे. स्वतःची आहुती देण्याची चर्चा आता झाली पाहिजे. नाहीतर बुद्ध म्हटले ना, मरण तिथं आहेच की, जन्म तिथं मृत्यू ठरलायच की, काचेत बंगल्यात राहून सुद्धा मरण येणारच आहे, कारण हे बौद्ध राष्ट्र आहे. आणि म्हणून महाबोधी बौद्ध विहाराची तर मुक्ती झालीच पाहिजे, पण ब्राह्मणाच्या ताब्यातून देश सुद्धा मुक्त झाला पाहिजे. याच्यासाठी आपण काय करणार हा फार मोठा प्रश्न आहे. तिकडे आपलं दुर्लक्ष आहे, तिकडे आपलं दुर्लक्ष आहे.
सरकार आपल्या इलेक्शनसाठी, वोटिंगसाठी याचा आधार घेत आहे आणि यासंबंधी कोणताही कायदा रद्द करण्याची त्यांची मानसिकता नाही. आता महायुतीचं सरकार आहे, बऱ्याच वेळा मोठमोठी कामं केलीत म्हणून आपल्या तोंडाला पानं पुसली जात आहेत. हिंदू मीरचं स्मारक केलं, स्मारक आम्ही केलं, लंडनची जमीन घेतली, असे बरेच गोष्टी केल्या जातील, परंतु ते बिहार सरकारवरती दबाव आणू शकतात, हा कायदा रद्द करू शकतात, त्यांनी तो करावा अशी आपली या परिषदेच्या वतीनं मागणी राहील. आणि एवढं सांगून मी माझा हा जो विषय आहे तो संपवतो. आपल्याला मान्यवरांचा ऐकायचा आहे. आपण या एंडपर्यंत, परिषदेच्या एंडपर्यंत आपण इथं स्तब्ध राहून हे ऐकावं आणि आपल्या भागात, आपल्या गावात, आपल्या शहरात, आपल्या तालुक्यामध्ये हा विचार घेऊन जावा अशी विनंती करतो. जय हिंद.